भाजप उमेदवार निवडून द्या, प्रत्येक झेडपी सदस्याला 21 कोटी देऊ, जयकुमार गोरे. प्रत्येक आमदाराला एका वर्षासाठी 5 कोटी रुपयांचा आमदार निधी असतो. 5 वर्षात तो निधी 25 कोटी रुपयांचा होतो. एक वर्ष सध्या शिल्लक आहे. आता केवळ 20 कोटींचा आमदार निधी उपलब्ध आहे. मात्र भाजपाने उमेदवार जिल्हा परिषदेत निवडून द्या, आम्ही प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला 21 कोटी रुपयांचा विकास निधी देऊ, असे आश्वासन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलं आहे. पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने कासेगाव येथे गोरे यांची सभा पार पडली आणि या सभेत बोलताना जयकुमार गोरे यांनी प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला विकास कामासाठी 21 कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार असल्याची माहिती दिली.
काम अधिकचं केलेलं सांगा. एक रुपयाचं काम दाखवा मला. काय करणार आहे ते? मी सांगतो, तुम्ही आमच्या जिल्हा परिषद सदस्याला निवडून द्या. इथल्या सदस्याला, प्रत्येक गटातल्या जिल्हा परिषदेला च्या सदस्याला. आमदाराचं काम किती कोटीचं आहे वर्षाचं? 5 वर्षाचा फंड किती? 25 कोटी. त्यातलं 5 कोटी आता वजा झालं, मागचं एक वर्ष गेलं, राहिला किती? 20 कोटी. आमदार 20 कोटीचं काम करू शकतो. किती? 20 कोटीचं. तुम्ही आमचे जिल्हा परिषद सदस्य निवडून द्या, प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला 21 कोटी रुपये देतो. 21. प्रत्येक जिल्हा परिषदेला एक सदस्याला 21 कोटीचं काम आपण देऊ. ही ताकद आपल्याकडे आहे, हे काम आपण करू शकतो म्हणून आपण आज सांगतोय. त्यामुळं.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.